बदलून घेऊ शकतात.
हे बघ, मी निवडणूक निर्णय अधिकारीच असते, त्यांना तिथे उभा आहे.
या ठिकाणाहून मतदानाचं साहित्य त्यात ईव्हीएम मशीन ताब्यात घेतल्यानंतर बॅटरीसाठी सीयू मध्ये सीयूचं स्विच ऑन करून बॅटरीचं पर्सेंटेज बघून घ्या. सगळ्यांना नियुक्ती आदेशाचा नमूद केल्याप्रमाणे प्रत्येक केंद्रावर त्यांना जावंच लागणार आहे, म्हणून ड्युटी
म्हणजे जे बॅनर लावलेले आहे ते क्षेत्रीय एकवीसशे चाळीस, त्यामुळे तुम्ही दोन नंबर आणि तिकडचा टेबल क्रमांक मॅच करू नका.
कोणतं चॅनल आहे सर?
एकशे ब्याऐंशी बोरवीर साठीचे शिपाई कर्मचारी यांनी तात्काळ स्टेज जवळ यायचंय. एकशे ब्याऐंशी बोरवीर.
मतदान केंद्र तीनशे एकोणतीस.
नाणे तीनशे सदुसष्ट नाणे लवकर या. तीनशे बत्तीसचे जे पी आर ओ आहेत त्यांनी तात्काळ स्टेज जवळ या. आपले शिपाई कर्मचारी इथे आलेले आहेत, त्यांना आपल्या टीम सोबत घेऊन
मतदान केंद्र क्रमांक तीनशे दहा.
पोलिंग स्टाफला परत सूचना आहे, ज्यांना साहित्य ताब्यात मिळालं आणि टीम फॉर्म झाली, सगळे वाहनं बाहेर आपली वाट पाहत आहेत.
काय सांगाल, एकंदरीत सर्व तयारी आता अ, जे सुरू आहे, काय क- प्रशासनातर्फे कशा प्रकारे तयारी करण्यात आली?
अ, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांचे उद्या ज्या मतदान होणार आहे, त्या मतदानाची आमची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली. आज आमच्याकडचं डिस्पॅच जे आहे ते डिस्पॅच सर्व ठिकाणाहून सुरू आहे. पाचही मतदारसंघाच्या डिस्पॅचची सर्व प्रक्रिया पण सुरू झालेली आहे. सर्व स्टाफ जो आहे तो जो सोळा पंधरा हजार सोळा सोळा हजाराच्या जवळपास तो आम्ही स्टाफ स्टाफ नेला होता. सगळ्या लोकांच्या लोक आता आपापल्या मशीन्स आणि सामान घेऊन प्रत्येक मतदान केंद्रावरती पोहोचणार आहेत आणि प्रत्येक मतदान केंद्रावरती पोहोचण्यासाठी त्यांना आम्ही एक चक्रिका नावाचं ॲप पण आता डेव्हलप करून इलेक्शन कमिशनने दिलेलं आहे. तर त्याच्या अनुषंगाने देखील अ, त्याच्यामध्ये सर्व सर्व मतदान केंद्राच्या ईव्हीएम ज्या आहेत त्या ईव्हीएम आपल्या जीपीएस आणि या त्याद्वारे ट्रॅक आम्ही करणार आहोत. आणि प्रत्येक ठिकाणचे जे काही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशनसाठी जो काही स्टाफ आहे तो पण स्टाफ डिप्लॉय झालेला आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात राहणार.